नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज 8 फेब्रुवारी 2025 रोजी आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील कांदा बाजारभाव लाईव्ह आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग आपण प्रत्यक्ष व्हिडिओला सुरुवात करूया. शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती कोल्हापूर या ठिकाणी आवक आलेली 3092 क्विंटल, जास्तीत दर 3100 रुपये क्विंटल. बघा तसे पुढील बाजार समिती अकोला या ठिकाणी जात आहे लोकल कांदा, जास्तीचा दर आहे 2800 रुपये क्विंटल. जळगाव या ठिकाणी जात आहे लोकल कांदा, जास्तीत दर 1612 रुपये क्विंटल. चंद्रपूर गंजवड या ठिकाणी जात आहे लोकल कांदा, जास्तीत दर 2800 रुपये क्विंटल. बघा तसे पुढील बाजार समिती मुंबई कांदा बटाटा मार्केट या ठिकाणी जास्तीत दर 3000 रुपये क्विंटल. खेड चाकण या ठिकाणी जात आहे लोकल कांदा, जास्तीत दर 2500 रुपये क्विंटल. दौंड केडगाव या ठिकाणी जात आहे लोकल कांदा, जास्तीत दर 3000 रुपये क्विंटल. राहता या ठिकाणी जात आहे लोकल कांदा, जास्तीत दर 3000 रुपये क्विंटल. नारायणगाव जुन्नर नारायणगाव या ठिकाणी जात आहे चिंचवड कांदा, जास्तीत दर 2600 रुपये क्विंटल.